नमस्कार मित्रांनो. मित्रो, चोपडा तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत एक लहानशा खेड्यात मी राहतो. माझे गाव खूप लहान पण सुंदर आहे. तर मी पुणे येथे कंपनीस नोकरीला आहे. हिवाळ्याचे दिवस, डिसेंबर महिना. आमच्या कंपनीतील माझ्या मित्राने ठरवले की आम्हाला सातपुडा पर्वतरांगा पाहायच्या आहे, तुझे गाव पाहायचे आहे. झाले. ते चारही मित्र पुण्याचे, त्यांना सातपुडा पाहायचा होता. मग आम्ही पाच सहा दिवसाची रजा टाकून माझ्या गावी निघालो. निघताना माझ्या मित्राची फोर व्हीलर गाडी होतीच, गाडी तोच चालवत होता. माझे चारही मित्र व मी असे पाच मित्र निघालो. माझ्या गावी आलो. लहान लहानसे पण सुंदर गाव पाहून सर्व मित्र खुश झाले. मग आम्ही रोज नवीन नवीन ठिकाणी फिरून यायचो. सातपुडा त्यांनी पाहिला, त्यांना सातपुडा खूप आवडला. सह्याद्रीसारखे उंच उंच पर्वत डोंगर नाहीत, पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. त्यांना खूप आवडला सातपुडा. असंच फिरता फिरता एके दिवशी काय झालं, आम्हाला खूप उशीर झाला. संध्याकाळी आम्ही अंधार पडायच्या आधी म्हणजे सहा वाजेपर्यंत आमच्या गावी पोचायला पाहिजे होते, पण कच्चा रस्ता, आम्ही वाट चुकलो. आजूबाजू घनदाट जंगल, आम्हाला अंधार पडल्यामुळे रस्ता समजतच नव्हता. आता ते सर्व नवीन, मला सर्व रस्ते माहीत होते, परंतु अंधार असल्यामुळे माझ्याही लक्षात आले नाही. ते सर्व मला म्हणाले की तू इथला तू इथला राहणार असून कसा काय रस्ता चुकला? मलाही समजत नव्हते. आता काय करावे? आम्ही एके ठिकाणी गाडी उभी केली. फक्त गाडीच्या हेडलाईटचा उजेड फक्त चालू होता. आमचे कोणाचेच मोबाईल लागत नव्हते, रेंजच मिळत नव्हती. सर्वीकडे घनदाट झाडी, रातकिड्यांचा फक्त आवाज येत होता. वैजापूरनंतर कर्जणे गाव आम्ही मागे टाकून बरेच पुढे आलो होतो. आता रात्रीचे नऊ वाजले होते. परत कर्जणे या गावी जाऊन रात्रभर थांबू व सकाळी उजेड पडल्यावर पुढे आपल्याला गावाकडे जाता येईल असे मी मित्रांना सांगितले. परंतु ते म्हणाले की आपण थोडा वेळ प्रयत्न करून पाहू, पण मोबाईलच मोबाईलसुद्धा इथे चालत नव्हते. आता चारही मित्र गाडीखाली उतरले व म्हणाले, हा कच्चा रस्ता आहे, नक्की कुठेतरी एखाद्या खेड्यात जात असेल, चला थोडे पैदल पुढे जाऊ, पाहू रस्त्यावर काही खुणा असतील किंवा गावाचे नाव तरी सापडेल. व ते तसेच पुढे जाऊ लागले. मी पण त्यांच्यासोबत होतो. मी त्यांना म्हणालो की मित्रांनो, असे पायी फिरणे घनदाट जंगलात योग्य नाही. इथे वाघ, बिबटे किंवा तरस, कोल्हे, जंगली कुत्रे सर्व प्रकारचे प्राणी आहेत, केव्हा पण आपल्यावर हमला करू शकतात.
आपण गाडीत बसून वापस ज्या रस्त्याने आलो त्याच रस्त्याने वापस जाऊ व कर्जाने येथे मुक्काम करू. पण चारही मित्रांना अंधाऱ्यात घनदाट जंगलात फिरण्याची हौस होती. आम्ही सर्व तरुण म्हणजे तिशीच्या आतील वयाचे होतो. ते म्हणाले, आपल्याजवळ मोबाईल बॅटरीचे उजेड आहे व आपण मोठमोठ्याने गप्पा मारत जाऊ. प्राणी आवाजाला फार घाबरतात, ते आपल्याजवळ येणारच नाही. आम्ही पण थ्रिल म्हणून रस्त्यावर पुढे जाऊन जाऊ लागलो. पुढे गेलो. गाडीची हेडलाईट मात्र आम्ही सुरूच ठेवले होते. बरेच अंतर आला बरेच अंतर आल्यावर रस्त्यात कुठेच खुणा वगैरे दिसल्या नाही. रस्ता कच्चा होता. अचानक अचानक आमचे लक्ष गेले. रस्त्याच्या कडेला एक लहानशी शेकोटी पेटलेली होत दिसली व तिच्याभोवती तीन चार माणसे बस बसलेले होते व अंग शेकत होते. आम्हाला हायसे वाटले. चला, म्हणजे जवळपास वस्ती असेल, आपण त्यांना विचारू, ते बरोबर सांगतील हा रस्ता कुठे जातो. व आम्ही पाचही मित्र त्यांच्या दिशेने जाऊ लागलो. थंडी खूप पडली होती, पण आमच्या सर्वांच्या अंगात स्वेटर, टोपी सर्व होतं. आम्ही दुरून त्यांना आरोळी मारली. मोबाईलचे लाईट चालूच होते, पण त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मग आम्ही पुढे गेलो. आमच्यात आम्ही म्हणालो, अहो काका, आम्ही रस्ता चुकलो आहे, हा रस्ता कुठे जातो? पण त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. मग आम्ही सर्व झपझप चालू लागलो व चला त्यांच्याजवळ पोचल्यावर त्यांना विचारू. पण आम्ही इतक्या जोरात चालत होतो तर त्यांच्यात व आमच्यामधील अंतर कमी होतच नव्हते. आम्ही पाचही मित्र एकदम थांबलो व म्हणालो की आपण त्यांच्याजवळ कसे पोचत नाही, आपण जागेवरच तर जॉगिंग करत नाही, असे म्हणून जोरात हसू लागलो. जाऊ द्या, आता थंडी पण खूप पडलेली आहे, चला पळत जाऊया. मुद्दाम आमचे काही मित्र वाचवा वाचवा असं करत अशा आरोळ्या मारून आम्ही पळत पळत त्यांच्याकडे जाऊ लागलो. त्यांची शेकोटी पेटलेली होती, अगदी खूप मोठी नव्हती, अगदी लहानसं उजेड दिसत होतं आणि त्याच्याभोवती मात्र चार पाच माणसं बसलेले सर्व दिसत होते. पण आमचे अंतर मात्र कमीच होत नव्हते. आता पळता पळता आम्ही बरंच पुढे आलो. मग थोडंसं अंतर कमी वाटलं. आता फक्त चारशे पाचशे फुटाचेच अंतर होते. पण असे काय असे काय होते समजतच नव्हते. मग आम्ही परत थांबलो आणि आम्हाला अचानक एकदम हवेत गरम हवा आली, जसं काही जवळच शेकोटी आहे. पण मित्र म्हणाला, बघा त्यांच्या शेकोटीची आस आपल्यापर्यंत येत आहे, आता आपण खूप जवळ आलो आहे बघा. सर्व आश्चर्य करू लागले की हवा एवढी गरम का झाली, शेकोटी तर बरीच दूर आहे. शेवटी आम्ही अखेर पळत पळत त्यांच्याजवळ येऊन पोचलो. जवळ जाताच आमच्या लक्षात आले ते शेकोटीचं ते शेकोटीच्या भोवती बसून अंग शेकत होते. ते चारही लोक होते. त्यांनी सर्वांनी कांबळ पांघरलेलं होतं. डोक्यावरती, चेहऱ्याभोवती त्यांनी मफलर असतं ते मफलर गुंडवलेलं होतं. थंडी वाजत होती खूप.
परंतु ते आम्ही जाता एकदम दचकलो, कारण त्यांचे चेहरे एकदम भयान वाटत होते ते लोक. बापरे, आपण तर पळत आलो, हे चोर दरोडखोर तर नसतील, कारण त्यांचे चेहरे एकदम बेसूर दिसत होते. पण आमच्या एका मित्राने विचारलं, काका हा रस्ता कुठे जातो? दोघांनी आमच्याकडे पाहिले व हसू लागलेत व बसल्या बसल्याच म्हणाले, पोरांनो, हा रस्ता कुठेच जात नाही, फक्त आमच्यापर्यंतच येतो. तुम्ही आता आमच्यापर्यंत पोचले आहात, वापस जाऊ शकत नाही. बसा इथे, थंडी खूपच पडली आहे, अंग शेका, बसा आमच्याजवळ. सकाळपर्यंत आपण सर्व अंग शेकू व गप्पा मारत बसू. बापरे, आम्ही एकदम दचकलो. ही ही माणसं आहेत का कोण आहे? आपण त्यांना रस्ता विचारतोय कुठे जायचं. मी मागे वळून पाहिले, सर्वीकडे घनदाट झाडी व अंधार. आमची गाडी पण दिसत नव्हती. आता रस्ता तर सरळच होता. मग गाडीच्या लाईट चालू ठेवले होते आम्ही, हेडलाईट, आणि मग ती गाडी कशी दिसत नाही? आता दुरून गाडीच्या लाईट चालू होते व प्रकाशही तरी दिस दिसायला हवा होता. काय गाडीची बॅटरी गेली असेल, जाऊ द्या. चारही लोकांना कांबळ पांघरले होते व गळ्यात मफलर होतेच त्यांचे. ते खरंच कोण होते? दरोडखोर तर नसतील? आता आजूबाजूला सर्वीकडे घनदाट जंगल, घरे किंवा झोपड्या पण दिसत नव्हत्या. मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडात आम्ही सर्वीकडे पाहिले, पण घनदाट जंगलाशिवाय काही दिसत नाही. हे लोक एवढ्या घनदाट जंगलात असे शेकोटी पेटवून कसे काय बसले? आता सर्वीकडे हिंस्र प्राणी असतात आणि हे असे कसं काय? कमाल आहे. आम्हाला शंका आली. मी सर्वांना म्हणालो, चला पटकन आपण आपापल्या गाडीत जाऊन बसून राहू. म्हणा म्हणताच ते लोक परत हसले, अहो काय घाबरतात, बसा आमच्याजवळ गप्पा मारू. काही तुम्ही आता कुठे जाऊ शकणार नाही, तुम्ही आमच्याशी गप्पा मारायला आलेले आहेत. ओ बापरे, सर्व घाबरले. अरे काय ही माणसं का काय? आमच्यातले जे ना, हो काका, मी तुम्हाला रस्ता विचारतो, हा रस्ता कुठे जातो? आम्हाला पुढच्या खेड्यावरती जायचे आहे. कोणत्या खेड्यावर? मग मी त्यांना माझ्या गावाचं नाव सांगितलं, तरी ते हसले. ते म्हणाले, हा रस्ता तिथं जाणारच नाही, तुम्ही आता इथून कुठेच जाऊ शकत नाही, बसा रात्रभर आमच्याशी गप्पा मारा. बापरे, कोण माणसं आहेत? चोर दरोडेखोर आहे का काय आहेत? मग आम्ही एकदम विचार केला, जाऊ द्या पळा. तेवढंच आमच्या लक्ष गेलं की ते कांबळ पांघरून बसले होते, पण खाली त्यांचे पाय वगैरे काही दिसत नव्हते. शेकोटी पेटलेली ती जशी काय हवेत तरंगत बसलेले आहेत. ओ बापरे, आम्ही सर्व घाबरलो, एकमेकांना खुणा केल्या आणि एकदम दचकलो. बापरे, अहो ही बघा जमिनीपासून उंचावरती आहेत आणि शेकोटी पेटलेली आहे आणि यांचे पाय कसे दिसत नाही.
आम्ही एकमेकांच्या कानात कुजबुजलो. आम्ही थोडेसे शेकोटीपासून दूरच होतो, एकदम आम्ही जवळ गेलोच नव्हतो. मग आम्ही ठरवलं, नाही पळा आता इथून, काहीतरी भुताटकी आहे. एक जण जरा बोलला असं म्हणताच ते चारही लोक जोरजोरात हसू लागले. मग आम्ही गाडीकडे पळत सुटलो. पळता पळता आम्ही एकमेकांशी बोलत होतो, हे माणसं नाहीत, भूतच आहेत. अचानक एक आवाज आला आणि आम्ही दचकून थांबलो. आमच्या अंगावर कापरे भरले, कारण रस्त्याच्या बाजूने दाट झाडीत गुरगुरल्यासारखा आवाज आला येत होता. आम्हाला वाटले नक्कीच वाघ असेल. आमच्या सर्वांच्या अंगाला एकदम कापरे भरले. आम्ही स्थिर होऊन गेलो. पाहत होतो, समोर गाडी वगैरे काही दिसत नव्हती आणि पाठीमागे वळून पाहिलं, दूर शेकोटीत ते चारही लोकं दिसत होते. बापरे, काय करावं इथं, तर त्यांच्याकडेच पळायचं का काय करायचं, गाडी पण दिसत नाही. परत दाट झाडीतून एकदम गुरगुरल्यासारखा आवाज आला. एकदम जोडून बापरे, आम्ही समजलो वाघच आहे. फक्त तो गुरगुरत करत होता, डरकाळी वगैरे काही फोडली नाही. आम्हाला असं वाटलं की वाघ वगैरे जर असं माणसं दिसले तर थोडंसं लपून जातात, थोडंसं गुरगुर करतात, म्हणजे लोक घाबरून पळून जातील, कारण ते सुद्धा माणसं पुढे यायला घाबरतात. आम्ही समजून चुक आम्ही समजून चुकलो की इथं वाघच आहे. बापरे, एकदम आम्ही गाडीच्या दिशेने पळत सुटलो. बरेच अंतर चालत आलो, पण गाडी कशी दिसत नाही. गाडीची बॅटरी गेली असेल, पण आमच्या मोबाईलचा लाईट तर चालूच होता. एक मोबाईलचा फ्लॅशलाईट आम्ही चालूच ठेवला होता आणि संपूर्ण क संपूर्ण कच्चा रस्ता होता. आपण बरेच अंतर आलो अंतर आलो आहे. बापरे, आपण गाडीपासून इतका लांब गेलो नव्हतो का भीतीमुळे आपण अंतर जास्त वाटले. आमच्या एक जणाला आपण आपण गाडी ओलांडून पुढे येऊन गेलो, माघारी फिरा. पण सर्व तयार नव्हते, कारण मोबाईलचा फ्लॅशलाईट चालू होता, गाडी दिसली असतीच. मी सर्वांना म्हणालो, अगोदरच मी सांगत होतो गाडी खाली उतरू नका, पण काय जाऊ द्या, झाली चूक, आता आल्या भोगाशी असावे सादर. आमच्या सर्वांचे पाय दुखत होते व आम्हाला असं वाटलं आता आपण पळू शकत नाही, काय करावे. तेवढ्यात परत पाठीमागून डरकाळीच ऐकू आली, डायरेक्ट वाघाची. बापरे, वाघाची डरकाळी पुन्हा दुसऱ्यांदा. ओ बापरे, आम्ही ओढून पाहिले बॅटरीच्या उजेडात दूर आम्हाला अचानक दूर काहीतरी असं वाघासारखं दिसलं, रस्त्यावर आलेलं होतं. मग काय, आम्ही पाचीच्या पाची मित्र धूम पळत सुटलो. थोड्या अंतर येताच आमची गाडीचे लाईट दिसले. आमच्या पायात एकदम शक्ती आली. आम्ही कशी तरी धापा टाकीत गाडीजवळ पोचलो. पटापट गाडीत बसलो. सर्व अंतर आपण पळत आलो तरी आपल्याला गाडीची लाईट कशी दिसत नव्हती. बापरे, जाऊ द्या, गाडीत तर बसलो ना, बस दरवाजा बंद करून घेतला. जरी वाघ आला तरी उघडायचा नाही. चुपचाप सर्व बसलो. सर्वांचे जोरजोराने श्वास चालू होते. खूप थकलो होतो आम्ही.
असं वाटत होतं बापरे, आपले पाय एवढे दुखत होते, जे रस्त्यात पडलो असतो की आपल्याला पुरतं, पण काय परमेश्वराचीच कृपा. आम्हाला एकदम दुरून वाघ दिसताच जीव घेऊन पळायचं ताकद आली आणि आम्ही गाडीतून बसलो. मित्रां मित्राने गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरूच होत नव्हती. बापरे, कास कास झाला. सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला, जाऊ द्या, आपण संकटातून तर वाचलो ना, आता गाडी सुरू झाली नाही तरी चालेल, सकाळपर्यंत गाडीतच बसून राहू. पुन्हा आम्ही असं म्हणत आम्ही गप्प बसून राहिलो की आवाज करायचा नाही, वाघ वगैरे आला तर बस गाडीच्या बाजूने निघून जाईल. आता आजूबाजूला रात घनदाट जंगल एकदम, गाडीच्या लाईट हेडलाईट मात्र आम्ही चालूच ठेवला होता. एकदम घनदाट जंगल, रातकिड्यांचा आवाज येत होता. मध्येच कोल्हे कुई पण ऐकू आली. हो बापरे, आम्ही एकदम बापरे, आपण आता प्राण्यांच्या तावडीत पण सापडलो होतो, पण गाडीत बसलेलो आहे, आता आपल्याला काहीच होणार नाही. पण ते कोण होते? चोर के दरोडेखोर पसरला नाही, पण ते हवेत तरंगत होते साधारणतः अर्धा एक फुटाच्या वर. आपण किती जवळून पण अगदी आपण पाच सात फूट तर जवळ पोचून गेलो होतो. ते माणसं नव्हते, नक्कीच भूत होते. जाऊ द्या. मग आम्ही गाडीत बसलो आणि अचानक आम्ही एकदम दचकलो, कारण गाडीच्या हेडलाईटाच्या उजेडात शंभर फुटावरती ती शेकोटी व ती चार माणसे बसली होती. ओ बापरे! आणि ती खदखदा हसू लागली. म्हणाली, पोरांनो गाडीतून उतरा, या गप्पा मारायला आमच्यासोबत. आता आम्ही पटकन गाडीतले लाईट बंद केले, सर्व गुपचूप बसून राहिलो, त्यांची गंमत पाहत होतो. आम्ही मो मोबाईलमध्ये पाहिले, रात्रीचे बारा वाजले होते. बापरे, एवढा वेळ कसं काय गेला? आपण नऊ वाजता गाडीतून खाली उतरलो होतो, तीन घंटे कसं काय एवढा वेळ गेला? आम्हाला एकदम कापरे भरले. बापरे, आता काय करा, सकाळ व्हायला अजून सहा तास बाकी आहे आणि समोर हे तर भूत येऊन बसलेले आहेत शंभर एक फुटावर, आणि ते जोरजोरात हसताय आणि त्यांचा आवाज आमच्यापर्यंत येत होता. आता सहा तास कसे काढावे लागणार? आता उजेड पडायला सहा तास होते आणि गाडी पण सुरू होत नव्हती. मित्र म्हणाला, गाडी जर सुरू झाली ना, मी डायरेक्ट त्यांच्या अंगावरून गाडी घेऊन जाईल. अरे पण ती माणसं असले तर मरतील ना. नाही, मग मी बाजूने नेल, पण गाडी पळू जाता. पण गाडी सुरू होतच नव्हती. बराच वेळ गेला. ते चारही शेकोटीजवळ अंग शेकत बसून आमच्याकडे पाहून हसत होते. हा आम्हास मोठमोठ्या बोलावं लागलं, पण आम्ही थोडी चूप बसून गंमत पाहत होतो. गप आम्ही निश्चय केला, आता काही झाले तरी गाडीतून उतरायचे नाही, कारण गाडीतून उतरून त्यांना घाबरून पळायला लागलो का ते शेकोटीसहित समोर कसं काय आलेत इतक्या जवळ. आणि बाहेर गेलो तर वाघ आहे, पुन्हा जंगली श्वापदं आहेत. आपण आता आपलं काही खरं नाही, गाडीतून उतरायचे नाही काही झालं तरी. आता गाडीच्या हेडलाईटच्या उजेडात मी तेवढ्यात पाहिलं, एक पट्टेदार वाघ आला व तो रस्त्यावर उभा राहून गाडीकडे त्याने पाहिलं व ओलांडून जंगलात नाहीसा झाला. अरे, ह्या लोकांना जोडून गेला, ह्या लोकांना त्याने काहीच कसं केलं नाही. जाऊ द्या, गप्प बसा, आता काहीच बोलायचे नाही. हे शंभर टक्के की हे माणसं नाहीत, काहीतरी आहेच.
थोड्या वेळाने तरस रानकुत्रीसुद्धा दिसली. बापरे, ते रस्त्यावर फिरायचे, गाडीच्या उ हेडलाईटच्या उजेडात दिसायचे आणि लगेच निघून जायचे अगदी त्यांच्या जवळून. मग त्यांना हे माणसं कशी दिसत नाही? आम्ही घाबरून गाडीतच गंमत पाहत होतो. सर्व वातावरण एकदम भीतीदायक होतं. आता काय होईल पुढच्या क्षणी काय सांगता येत नाही. बाकीचे तिघे घाबरले व एकदम झोपी गेले का बेशुद्ध झाले काय माहिती. आम्ही आणि माझे मित्र ज्याची गाडी होती तो ड्रायव्हरच्या सीटवर बसला, तर ते आम्ही दोघंच जण फक्त जागी होतो. आम्ही त्यांना हलवून पाहिलं, पण ते तिघे उठायचे नाव घेत नव्हते. बापरे, यांचं काय झालं, जाऊ द्या, घाबरून यांना झोप लागली का बेशुद्ध झाले. पाण्याची बाटली काढून त्याच्या तोंडावर मारू, पण मित्र म्हणाला जाऊ दे आता तू अजून गा भीतीने ते परत बेशुद्ध पडतील, जाऊ द्या, ते झोपलेले आहेत. पाहिलं आम्ही श्वास चालू होते. आम्ही थरथर कापत ते संपूर्ण गंमत पाहत होतो. अचानक समोर ते चार लोक उठले. असे कंच खरंच त्यांचे कंबळ पांघरलेलं होतं, तो चेहऱ्याभोवती मस्त त्यांनी मफलर गुंडवलेलं होतं आणि ते हळूहळू हळू आमच्या गाडीजवळ यायला लागले. आम्ही बघितलं, सर्वांना खाली पाय दिसत नव्हते आणि ह्या जमिनीपासून असे उंच तरंगत तरंगत ते येत होते, चालत नव्हते, नुसते तरंगत होते. बापरे, आता आता आपलं काय खरं, आपण गेलो. आणि ते गाडीजवळ आले. आता आम्हाला वाटले आपला खेळ खलास, कारण ते गाडीच्या हेडलाईटाच्या प्रकाशात आम्ही पाहिले त्यांचे पाय नव्हतेच. ते हवेत तरंगत तरंगत आले व गाडी भोवती फिरू लागले, पण गाडीला हात लावत नव्हते. बराच वेळ त्यांनी गाडीभोवती फिर फिरले. मोठमोठ्याने म्हणू लागले, पोरांनो उतरा खाली, आमच्याशी गप्पा मारा, अंग शेका, थंडीत मध्ये काय बसलेत, चला चला शेकोटीवर अंग शेकू. आम्ही काहीच उत्तर दिलं नाही. मग परत ते शेकोटीजवळ जाऊन बसले. मित्राला विचारले, अरे तुझ्या गाडीला त्याने हात का लावला नाही रे? तो म्हणाला, बघ अरे बघ ना, ही समोर गणपतीची मूर्ती आहे, वरती बघ काळी बाहुली लिंबू लटकवलेलं आहे, ते कशी गाडीला हात लावतील रे? मला थोडंसं धीर आला. मी म्हणालो, मग अरे मग तू हे आम आधीच का सांगितलं नाही, मी तुम्हाला गाडीतून उतरूच दिलं नसते. तो म्हणाला, मला काय माहिती तर भुताटकी असेल. आम्ही जाम घाबरलो. तो नाही, समोर ही भुताटकी आहे आणि मला काय माहिती भुताटकी असेल, मला वाटलं जंगली श्वापदं वगैरे, थोडंसं थ्रिल म्हणून आपण जाऊ बुवा, लगेच कुठं श्वापदं येऊन जाणार आहेत, म्हणून मी उत उतरलो, काही कोणाला बोललोच नाही. मी म्हणालो, खरंच हे जर आधी मला माहिती असतं ना, मला माहीत होतं इथं जंगली श्वापद आहे, पण जंगलात रात्रीच्या वेळेला भुताटकीसुद्धा असते हे सुद्धा मला माहिती आहे, कारण मी इथलाच राहणार आहे, रात्रीच्या वेळेला कोणी जंगलात जात नाही. पण तो म्हणाला, अरे पण जंगलात फिरण्याचे थ्रिल पाहायचे होते ना, मला का माहीत इथे सात ते सातपुड्यात भुताटकी असेल. मी म्हणालो, अरे भुताटकी सर्व जगात असते, सातपुड्यातच काय. बराच वेळ गेला, ते शेकोटीजवळ बसलेले होते, अंग शेकत होते. आम्हाला इतकी भीती वाटली होती की आता काय होईल ना काय नाही. आता तिघं मित्र तर मस्त डाराडोर घोरायला लागून गेलेत. तेव्हा फार भाग्यवान आहे ते, यांना निदान भीतीमुळे झोप लागली का बेस्त झालं, जाऊ द्या, पण घोरतायत जोरजोरात, जाऊ द्या. आम्ही दोघांना पाहिले आम सकाळ आणि अचानक आमचं लक्ष गेलं समोरचं ते भुताटकी शेकोटी सर्व गायब झालं होतं. बापरे, किती वेळ गेला समजलंच नाही. बराच वेळ आम्ही बसून राहिलो, आता ते दिसतच नव्हते. बापरे, रात्रीचे तीन वाजले होते. बापरे. मग मित्राला म्हटलं, अरे गाडी सुरू करून बघ, भूताटकी वगैरे सर्व गेलेली. त्याने पुन्हा गाडी सुरू करायचा प्रयत्न केला आणि काय आश्चर्य, गाडी सुरू झाली. मग आम्ही कशी तरी गाडी माघारी वळवली व कर्जाण्याकडे आलो. फक्त दहा मिनटात आम्ही कर्जण्याला पोचलो. आम्हाला एकदम आश्चर्य वाटलं, बापरे, दहा मिनटात आपण पोचलो म्हणजे काय, पण जास्त दूर गेलो नव्हतो. मग आपण हेडलाईटच्या प्रकाश देण्यापेक्षा उलटं पडत आलो असतो किंवा गाडी फिरवली असती तर बरं झालं असतं, जाऊ द्या. मग आमच्या कर्जनापर्यंत आलो, मेन रस्त्यावर तो गावापर्यंत आम्ही आलो. गावात येताच माझ्या लक्षात आलं, अरे हा नि हा समोरचा रस्ता आहे ना तो आपल्या गावाकडचा आहे. बस पटकन मी मित्राला सांगितलं, या रस्त्याने आपण जाऊ, बरोबर पुढे माझ्या गाव लागेल. मित्राने लगेच ती गाडी त्या रस्त्याने वळवली. बस मग आम्ही कशी तरी घरी पोचलो. सर्व वाट पाहतच होते. सर्वांनी विचारलं, अरे मोबाईल लागत नव्हते. आम्ही म्हटलं रेंजच मिळत नाही, ती आमचे लागत नव्हते तर कसं काय लागणार, जाऊ द्या. मग स आम्ही दोघं खाली उतरलो, घरात गेलो. आमचे तिघं मित्र गाडीत गाढ झोपले होते. आम्ही ठरवलं जाऊ द्या, त्यांना उठवायचे नाही, सकाळीच उठू, ग आता गाडीतच झोपू द्या. मग घरात जाऊन आम्ही मस्तपैकी झोपलो. बापरे, मोठ्या संकटातून वाचलो होतो. त्या दिवशी असं काही प्रसंगी ना असं वाटलंच नाही, कारण आम्ही हेडलाईटच्या प्रकाशात स्पष्ट पाहिलं होतं की ते जमिनीपासून एक दोन फुटावरती असे मस्त तरंगत होते. त्यांचे कंबळ अंगावरती पडलं होतं, मग पाय जमिनीला दिसायला होते ना, जमिनीला पाय टेकायला पाहिजे. पण अगदी जवळून गाडीच्या अगदी जवळ आल्यासुद्धा आम्ही पाहिलं की त्यांचे पाय खाली नव्हतेच. बापरे, ती भुताटकीच होती. आणि असं काही प्रसंगी होईल, असं काही वेळ येईल आम्हाला असं वाटलंही नव्हतं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.